नमस्कार, मी मयुरी आणि स्वागत आहे तुमचं रेसिपी विथ मयुरी आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत ताज्या मेथीपासून namkeen बनवण्याची रेसिपी. मी एक वाटी मेथी घेतलेली आहे. मी मेथीचे फक्त पाने पाने घेतलेले आहे आणि स्वच्छ धुवून एकदम बारीक कट करून घेतलेले आहे. आता मी कढई घेतली, त्यामध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. यामध्ये ही मेथी टाकून परतवून घ्यायची आहे. तुपामुळं या मेथीला खूप छान टेस्ट येते. फुल गॅसवर दोन मिनिट याला परतवून घ्यायचे. खूप जास्त शिजवायचं नाही, फक्त दोन मिनिट परतवून घ्यायचे, म्हणजे यातलं पाणी निघून जाईल. दोन मिनिट झाले, मेथी परतलेली आहे, याला आता काढून घ्यायचे. मी आता एक ताट घेतलंय, त्यामध्ये आपल्याला दोन वाटी गव्हाचं पीठ घ्यायचंय. यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. तुमचा रवा जाड असेल तर त्याला मिक्सरमध्ये थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. ओवा हाताला चोळून घालायचं म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो. अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ, पाव चमचा हिंग, दोन चमचे तीळ घालायचे आहे, पाव चमचा हळद. यामध्ये मी तीन चम्मच तेल गरम करून घेतलेलं आहे, यावर टाकून घ्यायचे. याला चमच्याने एकदा मिक्स करून घ्यायचे. याला आता हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचे. हे तेलाचं मोहन सगळ्या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन व्यवस्थित चोळून घेतलंय. या पद्धतीने मूठ बनते म्हणजे मोहन एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आता यामध्ये मेथी टाकून घ्यायची. मेथी यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हे namkeen तुम्ही चहासोबत खाऊ शकता किंवा प्रवासामध्ये पण घेऊन जाऊ शकता. एकदा बनवून हे तुम्ही महिनाभर डब्यामध्ये ठेवू शकता, एकदम व्यवस्थित राहते. आता यामध्ये थोडं थोडं कोमट पाणी घालून याचं पीठ मळून घ्यायचं आहे चपातीसारखं. खूप जास्त गरम पाणी नाही घ्यायचं, थोडंसं कोमट घ्यायचं आहे. याला चपातीच्या पिठासारखं मळून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट आणि पातळ पण नाही मळायचं. आता याला दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. दहा मिनिटं झालेले आहे, पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे. मी आता पोलपटाला थोडं तेल लावून घेतलं आहे आणि थोडंसं पीठ घेतलेलं आहे त्यामधून. याला आता लाटून घ्यायचं, एकदम पातळ लाटायचं आहे.
याला मी पातळ लाटून घेतलं आहे. आता याच्या साईड मी कट करून घेते. याला या पद्धतीने मी चौकोनी शेपमध्ये कट करून घेत आहे. तुम्हाला हवे त्या शेपमध्ये याला कट करून घेऊ शकता. मी तेल आता गरम करून घेतलं आहे. यामध्ये हे नमकीन सोडून घ्यायचे. मीडियम फ्लेमवर याला तळायचं आहे, म्हणजे ते एकदम खुसखुशीत बनतात. हे नमकीन आता तळून झालेले आहे. हे दिसायला जितके छान दिसते तितके खायला पण खूप छान लागतात. याला तुम्ही काढून घेते. या पद्धतीने आपल्याला बाकीचे पण बनवून घ्यायचे आहे.
तर आपल्या ताज्या मेथीची नमकीन तयार आहे. अतिशय छान बनतात, तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही बघू शकता एकदम मस्त खुसखुशीत झालेले आहे. तुम्ही याला थंड करून हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता. महिनाभर एकदम व्यवस्थित राहतात. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.